बघा, 3 व ऋण 10, तर आपल्याला मुळे दिली आहेत. ठीक आहे, मुळे दिली असता, मुळे दिली असता समीकरण तयार करणे. ठीक आहे, वर्ग समीकरण तयार करणे, वर्ग समीकरण तयार करणे. आता याच्यामध्ये बघा, त्यांना आपण काय मानणार आहे, अल्फा आणि बीटा. हे जे मूळ दिलेले असतात त्यांना पहिली जे मूळ असतं त्याला अल्फा बरोबर 3 आणि बीटा बरोबर ऋण 10. ठीक आहे, तर आपल्याकडे सूत्र आपल्याला माहिती आहे, अल्फा अधिक बीटा. ठीक आहे, यांची काय करणार आहे आपण, बेरीज करणार आहे अगोदर. मग बेरीज करताना अल्फाची किंमत आहे आपल्याकडे 3 अधिक बीटाची किंमत आहे आपल्याकडे ऋण 10. ठीक आहे, मग अल्फा अधिक बीटा यांची जर आपण बेरीज केली तर 3आतनं 10 वजा होणार नाही, 10आतनं 3 गेले 7 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे ते काय मिळेल आपल्याला, ऋण 7. अल्फा अधिक बीटा याची किंमत काय भेटली आपल्याला, ऋण 7.
7.
आता आपण अल्फा गुणिला बीटा काढणार आहे. अल्फा गुणिला बीटा म्हणजे काय, अल्फाची किंमत आहे आपल्याकडे 3 गुणिला बीटाची किंमत आहे आपल्याकडे ऋण 10. ठीक आहे, 10 त्रिक 30, एक धन एक ऋण यांचा गुणाकार ऋण येईल, म्हणजे आपल्याला अल्फा अधिक बीटाची किंमत काय भेटली, ऋण 30. आता बघा, आपल्याला साधारणपणे वर्ग समीकरण कसं असतं आपल्याला बघा, साधारण स्वरूप वर्ग समीकरणाचा ax चा वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 असं असतं. ठीक आहे, मग आपल्याला या स्वरूपाचा वर्ग समीकरण तयार करण्यासाठी आपण काय करणार माहिती आहे का, अगोदर अल्फा आणि अल्फा अधिक बीटा, अल्फा गुणिला बीटा ते टाकून आपण एक वर्ग समीकरण लिहू. एक चल वापरायचं असतं, त्याची कोटी 2 म्हणजे वर्ग 2 असतो. ठीक आहे, घातांक 2 असतो. त्यानंतर तिथं चिन्ह काय आहे, ऋण अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक बीटा असं घेणार आहे. ठीक आहे, त्यानंतर त्याला आपण काय जोडायचं माहिती आहे का, चल कोणतं वापरलेलं आहे, एक्स वापरलंय म्हणून एक्स चल त्याला जोडायचं आहे. जे चल आपण पहिल्या पदामध्ये वापरले तेच चल आपण दुसऱ्या पदाला जोडायचं आहे. नंतर तिसऱ्या पदामध्ये आपण ऋणचिन्ह देणार आहे, कारण की बघा पहिलं पद जे असतं त्याला वर्ग असतो, दुसऱ्या पदाला काय असतं, दुसऱ्या पदामध्ये त्यांची बेरीज असते दोघं मुळांची, आणि तिसऱ्या पदामध्ये काय असतं, त्यांचा गुणाकार असतो. मग तिसऱ्या पदामध्ये आपण ऋण अल्फा गुणिला बीटा बरोबर 0. बघा या साधारण स्वरूपासारखा आपण काय अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिला बीटा हे त्यांची किंमत टाकून आपण हे वर्ग समीकरण तयार केलेलं आहे. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, त्या किमती टाकणार आहे. तिथं अल्फा अधिक बीटा त्याची किंमत आपल्याला ऋण 7 मिळाली ती इथं टाकणार, अल्फा गुणिला बीटा त्याची किंमत आपल्याला ऋण 30 मिळालेली आहे ती इथं टाकणार. बघा x चा वर्ग वजा अल्फा अधिक बीटा त्याची किंमत आपल्याला ऋण 7 मिळालेली आहे म्हणून इथं आपण ऋण 7 लिहिणार, त्याला x चल जोडणार, वजा अल्फा गुणिला बीटा ही अल्फा गुणिला बीटा त्याची किंमत आपल्याला 30 मिळालेली म्हणून इथं 30 लिहिणार. ठीक आहे, बरोबर 0. आता इथं हा जो ऋण ऋण आहे हा ऋण चिन्ह आपण ऑलरेडी इथं दिलेला आहे आणि परत हा इथं वापरलेला आहे, तर ऋण ऋण हा काय होईल, धन होईल. ठीक आहे.